आपण आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते म्हणजे एक परीक्षा नळी, काचाचे जे पारदर्शक ग्लास आहेत ते आपण काचाऐवजी प्लास्टिक हे पारदर्शक ग्लास वापरलेले आहेत, पिठी साखर वापरलेली आहे, चम्मच आणि हे पाणी. तर अशा पद्धतीने आपल्याला आणि हे ड्रॉपर, तर या हे आपलं साहित्य आहे आजच्या प्रयोगाचं. तर दोन विद्यार्थी या स-, समर्थ आणि रुद्राक्ष या इकडं चल बरं चला चल दोन दोघं चला. तर आता आपल्याला ह्या तीन ग्लासमध्ये आपल्याला समसमान असं, अ, पन्नास एम एल पाणी आपल्याला प्रत्येक ग्लासमध्ये भरायचं आहे. तर ह्या परीक्षा नळीमध्ये आपल्याला पन्नास एम एल, शंभर एम एल, दीडशे आणि दोनशे एम एल असं माप दिसत आहे. तर आपण पन्नास एम एल असं याच्यामध्ये भरून घेऊया आणि पन्नास एम एल प्रमाणे ह्या तीन ग्लास आपण भरून घेऊया पाणी. तर बघा इकडं, तर असे आपण पन्नास एम एल पन्नास एम एल असे तीन ग्लास भरून घेतलेले आहेत. आणि ह्या तीन ग्लासमध्ये आपल्याला पहिल्या ग्लासमध्ये दोन चम्मच, दुसऱ्या ग्लासमध्ये च-, चार चम्मच घेऊया आणि बाकीच्या ग्लासमध्ये सहा चम्मच आपण, अ, अ, पिठी साखर टाकूया. आणि ही पिठी साखर टाकल्यानंतर आपण ते द्रावण पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
आणखी एक चमच घे, आणखी टाक. हं, ढवळा ते.
म्हणजे आपण अशा पद्धतीने टाकायचं पिठी साखर की यामध्ये थोडी कमी, याच्यामध्ये थोडीशी जास्त आणि याच्यामध्ये त्यापेक्षा जास्त. म्हणजे आपल्याला की आपण असं काय केलं, कोणी सांगेल का याचं उत्तर? आपण पिठी साखरेचं प्रमाण असं वाढवत का गेलो? मग पाडव वाढवल्यामुळं या पाण्यामध्ये काय फरक झाला, या पाण्यामध्ये काय झालं बदल?
हं.
ज्यामध्ये कमी साखर टाकली त्यामध्ये कशी आहे घनता, आणि ज्यामध्ये जास्त सा साखर पिठी साखर टाकली त्याच्यामध्ये घनता कशी आहे, म्हणजे वाढली घनता.
थोडं टाक. हं. हं. त्यात रंग टाका सर.
हे द्रावण पूर्णपणे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कलर मिक्स करूया.
टेस्ट टेस्ट काच काचाची नळी आहे द्या.
ठीक आहे,
टाका आणखी.
मिक्स मिक्स
हं. ढवळ ढवळ आणखी जरा. हं.
तर आपण ज्यामध्ये जास्त साखर टाकलेली होती, साखर पिठी साखर, त्या त्याच्यामध्ये आपण निळा कलर मिक्स केलेला आहे. मिक्स तर आता आपण अशा पद्धतीनं तीन ग्लास हिरवा रंग, लाल रंग आणि निळा रंग अशा पद्धतीने केलेले आहेत. आता हे आपल्या परीक्षा नळीमध्ये आपण सुरुवातीला निळ्या रंगाचं ड्रॉपने निळ्या रंगाचं पाणी जे आहे ते आपण या परीक्षा नळीमध्ये टाकणार आहोत ड्रॉपने.
सर टेस्टमध्येच घ्या, ह्याच्या ह्याच्यामध्येच घ्या.
ठीक आहे, घे. एक मिक्स कर, एकदा मिक्स कर, मिक्स कर. तसं तसं खाली
घ्या आणखी घ्या, घ्या आणखी, घे घ्या आणखी घ्या, घ्या आणखी घे घे.
आता हे टाकतो डायरेक्ट असं हे जे पाणी आपण टाक टाकतोय ना ते असं एकदम असं मी वरतून नाही टाकायचं, असं याला त्याच्या काठीने काठीने असं हळूहळू टाकायचं. टच करू हळू, एकदम हळू हळू, एकदम हळू, एकदम हळू, एकदम स्लो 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 एकदम.
हां, कडेला टच करून टाक, हळून टाका. हां, हळूहळू घे.
हात पडली पाहिजे.
चाललंय. हां
बस एकदम स्लो स्लो टाकायचं पाणी. इकडे बघा, आता या परीक्षा नळीमध्ये आपल्याला काय दिसतं बघा, निळा रंग तळाशी गेलेला आहे आणि लाल रंग वर आहे. म्हणजे निळ्या रंगामध्ये आपण पिठी साखर जास्त टाकल्यामुळं त्या त्याची घनता जास्त त्या पाण्याची झाली होती. मग घनता ज्या ज्या पदार्थाची जास्त तो पदार्थ तळाशी जातो आणि ज्या पदार्थाची घनता कमी तो पदार्थ वर राहतो. आता आपण निळा रंग टाकूया, हिरवा हिरवा, हळूहळू
हिरवा हळू घे.
ह- हळू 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 टाका, हळू. राईट.
बघा, आता आपण तीन रंगांचं मिश्रण केलं होतं आणि प्रत्येक रंग हा एकमेकात मिक्स झालेला नाही आहे. तर तळाशी निळा रंग, मध्यभागी लाल रंग आणि एकदम वरती हिरवा रंग. म्हणजे ज्या पदार्थाची घनता जास्त तो पदार्थ तळाशी राहतो, ज्या पदार्थाची घनता कमी तो एकदम वर राहतो. तर यावरून घनता म्हणजे काय कोण सांगतंय का? घनता म्हणजे काय? घनता म्हणजे काय? तर एकक आकारमानामध्ये पदार्थामध्ये जे काही द्रव्याचं संचय असतं त्याला घनता असे म्हणतात. पदार्थाच्या द्रव्य संचयी द्रव्याला एकक आकारमानामधील पदार्थाच्या द्रव्य द्रव्य संचयी द्रव्याला घनता असे म्हणतात. आता प्रत्येक पदार्थाची घनता ही वेगवेगळी असते आणि प्रत्येक पदार्थ हा कशापासून बनलेला आहे? प्रत्येक पदार्थ कशापासून बनलेला आहे? सूक्ष्मकण मूलद्रव्यापासून बनलेला आहे आणि प्रत्येक मूलद्रव्याची ही घनता वेगवेगळी असते. जसं की आपण एक किलो लोखंड एक किलो लोखंड घेतला आणि एक किलो कापूस घेतला, दोन्हीमध्ये घनता कोणाची जास्त आहे? लोखंडाची. कारण लोखंडामध्ये जे काही द्रव्य संचयी द्रव्य आहे ते जो जास्त असतात आणि कापसामध्ये कमी असतात संचयी द्रव्य, अणूंची संख्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण हा घनतेचा मनोरा हा प्रयोग बघितलेला आहे. कुणाला काही अडचण आहे का? प्रश्न आहे का काही? समजला का? Okay, thank you.